Lokmadhyam News, जनजागृती साध्यम, हक्काचे लोकमाध्यम.
गांधी तीर्थ, निसर्गाच्या सानिध्यात महात्मा गांधींच्या जीवनावरील जगातील पहिले मल्टीमीडिया म्युझियम. आजच भेट द्या गांधी तीर्थ, जैन हिल्स, जळगाव. अधिक माहितीसाठी W W W dot Gandhi foundation dot net वर व्हिजिट करा.
सगळ्या जनतेचे आभार मानते, कारण की सुरुवातच जनतेपासून माझी झालेली आहे.
माध्यमांशी संवाद साधताना दिसतात.
सगळ्या मंत्रिमंडळाचे आभार मानते, आदरणीय मोदी साहेबांचे खूप खूप मनापासून आभार मानते. आदरणीय अमित शहाजी असतील, नड्डाजी असतील, तिकडे देवेंद्रजी असतील, आमचे बावनकुळे साहेब असतील, गिरीशभाऊ असतील, अ, सगळ्यांचं खूप सपोर्ट राहिलेला आहे. आणि आज अ, खूप मोठी जबाबदारी आदरणीय मोदी साहेबांनी मला मंत्रिमंडळात घेऊन मला दिलेली आहे. नक्कीच अ, पूर्णपणे प्रयत्न करेल शंभर टक्के माझं देण्याचं. आणि एक चांगलं डिपार्टमेंट मला मिळालेलं आहे की यूथ अफेअर आणि स्पोर्ट्स, आणि मी स्वतःसुद्धा युवा आहे, तर मला पूर्णपणे विश्वास आहे की ह्या डिपार्टमेंटच्या माध्यमातनं देशातल्या युवकांना काय चांगली संधी मला मिळवून देता येईल आणि आपल्या देशातल्या युवकांना कसं पुढे घेऊन जाता येईल स्पोर्ट्सच्या माध्यमातनं सुद्धा. स्पोर्ट्सच्या इन्फ्रास्ट्रक्चरमध्ये अजून काय सुधारणा करता येईल की जेणेकरून आपलं भारत देशाचं नावसुद्धा आपण अजून जास्त पुढे घेऊन जाऊ शकतो. कारण आदरणीय मोदी साहेबांचं जे विजन राहिलेलं आहे आपल्या देशातल्या युवकांच्या प्रती, तर माझाही त्याच्यात थोडाफार का होईना ह्या मिनिस्ट्रीच्या माध्यमातून वाटा असणं हे मला अपेक्षित आहे. आणि आपले सगळ्यांचे खूप खूप मनापासून आभार मानते. आज सगळा परिवार सोबत आहे, आदरणीय नाथाभाऊंचा सुद्धा आशीर्वाद माझ्यासोबत आहे, सगळ्या जनतेचा आशीर्वाद आहे. त्याच्यामुळे माझ्यासाठी हे सगळं चॅलेंजिंग आहे, पण नक्कीच चॅलेंज एक्सेप्ट करून पुढे जायचा नक्कीच प्रयत्न करेन.
बंद कर दें.